नमस्कार मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्ये मराठी मनोरंजन सृष्टीच्या छोट्या पडद्यावर नवनवीन मालिका सुरू होत आहेत. मात्र नव्या मालिका सुरू झाल्यामुळे काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवर गेली 4 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू यांच्या प्रमुख भूमिका होत्या. ही मालिका 2 भागांमध्ये प्रसारित करण्यात आली. पहिल्या भागात गौरी जयदीप लव्ह स्टोरी तसेच शिर्के पाटील कुटुंबाची कथा प्रेक्षकांना पाहायला मिळाली होती. मात्र शालिनी या दोघांना मारते, त्यामुळे गौरी जयदीपचा नित्या अधिराजच्या रूपात पुनर्जन्म झाल्याचं मालिकेत पाहायला मिळालं होतं. शेवटच्या भागात माई, मल्हार तसेच सगळे मिळून नित्या अधिराजला पाठिंबा देऊन शालिनीला अद्दल घडवतात हे पाहायला मिळालं आणि या मालिकेचा शेवट करण्यात आला. स्टार प्रवाहावरील ही लोकप्रिय मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं तब्बल 4 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती. 17 ऑगस्ट 2020ला चालू झालेली ही सुख म्हणजे नक्की काय असतं मालिका तब्बल 4 वर्षांनी म्हणजेच 22 डिसेंबर 2024 रोजी संपली आहे. मालिकेमध्ये अनेक दिग्गज कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. ही मालिका कोठारे विजन्स यांची होती, त्यामुळे शेवटच्या दिवशी सर्व कलाकारांची भेट घेण्यासाठी स्वतः महेश कोठारे सेटवर आले होते. या मालिकेने एकूण 1261 भाग पूर्ण केले आहेत. मालिकेची मुख्य नायिका असणारी गिरिजा प्रभूला यावेळी अश्रू अनावर झाले होते. दरम्यान स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या एक शेवटच्या सेलिब्रेशनच्या व्हिडिओवर ही मालिका खूप काही शिकवून गेली. नाती, माणसं, आपुलकी आणि बरंच काही. शालिनीचा अभिनय कमाल होता. मालिका संपली यावर विश्वासच बसत नाहीये, अशा कमेंट्स करत नेटकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर तुम्ही सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका पाहायचा का आणि यापुढे त्या मालिकेला मिस करणार का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.